आज मी तुम्हाला पद्मनाभस्वामी मंदिर केरळ राज्यातील तिरुअनंतपुरम येथील श्री भगवान विष्णूचे प्रसिद्ध मंदिर आहे, त्या जागी आपण आलेलो आहोत. मंदिराच्या जवळच तुम्हाला एक सुंदर असे सरोवर दिसून येईल, ज्याला पद्मतीर्थ कुलम असे म्हटले जाते. हे खूप सुंदर असे सरोवर आहे. हे मंदिर मार्केट एरियामध्ये आहे, अगदी जवळच आहे, केरला बँकेच्या समोर आहे. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा मार्केट एरिया आहे. तिथे तुम्ही खूप सारी शॉपिंगही करू शकता. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया, चला. पद्मनाभस्वामी मंदिर केरळमधील प्रसिद्ध मंदिर आहे, जिथे वर्षभर खूप जास्त प्रमाणात पर्यटक येत असतात. मी ज्यावेळी गेलो त्यावेळी येथील दहा दिवसाचा वार्षिक महोत्सव चालू होता. मंदिरात प्रवेश करताच, मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच आपल्याला पाच पांडवांच्या भव्य अशा मूर्त्या दिसून येतील. या महोत्सवाच्या दरम्यान मंदिराच्या आतमध्ये कथकली तसेच शास्त्रीय कला सादर करणारे कार्यक्रम चालू असतात. या मंदिरात फक्त हिंदूंनाच प्रवेश आहे. ज्या जागी भगवान विष्णूची मूर्ती मिळाली तेथेच राजा त्रावणकोर राजाने हे मंदिर बांधले. मंदिरात एंट्री करण्याचे काही खास व सक्त असे म नियम आहेत. महिलांनी फक्त साडीतच प्रवेश आहे. जर ड्रेस घातला असेल तर त्यावर सफेद कलरची लेडीज लुंगीही घालू शकता. पुरुषांना मात्र धोती किंवा लुंगी घालणे कंपल्सरी आहे. आपल्या जवळील फोन, कॅमेरे, सर्व काही वस्तू ज्या पण असतील त्या आपल्याला लॉकर रूममध्ये ठेवाव्या लागतात, ज्याला तिकीट आहे. मंदिरात भगवान विष्णूची मूर्ती आहे, जी योग निद्रा अवस्थेत आहे. ही मूर्ती शालिग्राम दगडापासून बनवण्यात आलेली आहे. अनंत शयन मुद्रामध्ये विराजमान भगवान विष्णूचे हे एक रूप आहे. या मंदिरात चौदा पॉईंट अठरा लाख रुपयाचे सोने आणि चांदी निघालेली आहे. हे मंदिर जगातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे. या मंदिरामध्ये सहा दरवाजे खोलले गेले, त्यात भरपूर असे सोने व चांदी मिळाली, पण सातवा दरवाजा मात्र खोललेला नाही. असे म्हणतात की तो दरवाजा शापित आहे. खास मंत्रानेच तो दरवाजा उघडण्यात येणार आहे. या मंदिरात भाविक भक्तजन भरपूर प्रमाणात दानधर्म करतात. मंदिराचे गोपुरम द्रविड शैलीमध्ये बनवलेले आहे. मंदिराचा परिसर खूप विशाल आहे. सात माळे उंच असे गोपुरम वेगवेगळ्या कलाकृतींनी सुसज्जित केलेले आहे. मंदिराच्या जवळच एक सुंदर असे सरोवर आहे, ज्याला पदमतीर्थ कुलम असेही म्हटले जाते. हे जगातील सर्वात श्रीमंत असे मंदिर मानले जाते. मंदिरात अठरा फूट उंच असलेली श्री विष्णूची मूर्ती आहे, जी वेगवेगळ्या दरवाजातून दिसते. पहिल्या दरवाजातून डोके व छाती, तर दुसऱ्या दरवाजातून हात आणि तिसऱ्या दरवाजातून पाय दिसतात. खूपच सुंदर व आकर्षित अशी मूर्तीचे दर्शन आपणास होते. या मंदिराची वास्तुशिल्प दगड हे पितळेवर नक्षीकाम केलेले आहे. मंदिराच्या आतील भागात सुंदर अशी चित्रे व भित्ती चित्रे कोरलेली तुम्हाला आढळून येतील. मंदिराचा ध्वजस्तंभ हा सोन्याचा लेपित तांब्याच्या पत्र्याने मढवलेला आहे. छतावर नवग्रह मंडप आहे. कोरीव नक्षीकाम केलेल्या ग्रेनाइटचे दगडी खांब तुम्हाला येथे दिसून येतील. मंदिराच्या आतमध्ये देवाचे दर्शन खूप छान झाले, खूपच मस्त झाले. तीन चार तास लाईनीमध्ये उभं राहावं लागतं, त्यामुळे नाश्ता वगैरे तुम्ही करूनच जा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला बाय.